आज आमच्या घरी देवी आई सुखाईचे आगमन होणार आहे. सध्या कोकणात शिमगोत्सव खूप मोठ्या उत्साहाने, जल्लोषाने साजरा केला जात आहे. नमस्कार, मी गौरी, GauriAvadhut या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत. आईच्या स्वागतासाठी रांगोळी काढली, सोबतच देवीला विराजमान होण्यासाठी बैठक अंथरली. इथे बैठकीवर देवी आई विराजमान होणार. देवी सुखाई आईचे आगमन होत आहे. पालखीच्या खुरांना देवीच्या पायांचे प्रतीक मानून दूध आणि पाण्याने देवीचे पाय धुतले जातात. शिमग्यामध्ये ग्रामदैवत पालखीत बसून प्रत्येक भाविकाच्या घरी जाते. ग्रामस्थ मनोभावे त्याच्या परिस्थितीप्रमाणे यथोचित देवीचे स्वागत करतो. कोकणातील लोकांना तर माहीतच असेल की शिमगोत्सव म्हणजे काय आणि शिमगोत्सव किती मोठ्या उत्साहाने कोकणात साजरा केला जातो. परंतु जे असे प्रेक्षक आहेत जे बाहेरील आहेत, ज्यांना कोकणातील शिमगोत्सवाबद्दल माहीत नाही, खास हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. बैठकीवर श्री देवी आई सुखाईची पालखी विराजमान होत आहे. पालखीमध्ये पाच देवी आहेत. श्री देवी आई सुखाई, देवी आई ज्ञानाई, देवी आई नवशेरी, तसेच देवी आई पांढरी आणि देवी आई कालकी. आपली परंपरा आहे की आपल्या घरी कोणतीही स सुवासिनी किंवा सौभाग्यवती घरी आली की आपण तिची नारळ कापडाने ओटी भरतो. तसेच आम्ही देवीची नारळ कापडाने ओटी भरली. प्रत्येक गावची वेगवेगळी परंपरा असते, त्यामुळे कोकणातून कोण व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा की त्यांच्याकडे कोणत्या कशा प्रकारे देवीचे स्वागत केले जाते आणि कशा प्रकारे उत्सव साजरा केला जातो. देवीला नमस्कार केला, गाऱ्हाणे घातले. प्रत्येक चांगल्या वाईट परिस्थितीमध्ये खंबीरपणे पाठीशी उभी राहा आणि प्रत्येक संकटामध्ये लढण्याचे बळ दे. घरच्या सर्वांनी देवी आईचे दर्शन घेतले, नमस्कार केला, गाऱ्हाणे घातले आणि देवी आई पुढच्या प्रवासाला निघाली. आमच्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमधून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद. Thank you.